सर्व शेतकरी बंधूंना रामराम. दोन हजार तेवीसच्या पीक विम्याबद्दल वारंवार शेतकऱ्याकडून विचारणा होते की आमच्या गावातील काही ठराविक शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे, मात्र आम्हाला आलेला नाही. आणि हा जो प्रश्न पडतो ना, तर तो प्रश्न बीड जिल्ह्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना आहे. कारण दोन हजार तेवीसचा पीक विमा खरंच खूप कमी शेतकऱ्यांना आलेला आहे आणि त्याचा काय क्रायटेरिया होता, त्याचे नेमके नॉर्म्स काय होते, हे अद्याप देखील सर्व शेतकऱ्यांना माहित नाही. पीक विमा कंपनीला वारंवार याची विचारणा होते, मात्र त्यांच्याकडूनही पुरेशी अशी माहिती मिळत नाही. आज मी याबद्दल याची एक सविस्तर फेसबुकला पोस्ट लिहिली होती, त्याबद्दलचं पोर्टलला टाकलं होतं, मात्र सगळं ते वाचू शकत नसल्यामुळे हा खरं तर व्हिडिओ बनवलेला आहे. नोव्हेंबर महिन्यात दोन हजार तेवीसच्या अवकाळी पाऊस झाला होता शेवटच्या आठवड्यामध्ये आणि त्यावेळेस पीक काढणीला आलं होतं. अशा अवस्थेमध्ये पीक विम्याच्या तक्रारी करणं अपेक्षित होतं. ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्यावेळेस आम्ही केलेल्या आणि यासोबतच प्रशासनाने देखील आवाहन केलं होतं, त्या आव्हानाला पाहून ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन इंटिमेशन दिले, ज्यांनी ज्यांनी तक्रारी दिल्या बहात्तर तासाच्या किंवा काही जणांच्या वाढलेल्या होत्या, त्या शेतकऱ्यांनाच हा पीक विमा मिळालेला आहे. आता होतंय काय की आम त्या गावातील इतर शेतकऱ्यांना, भाऊबंधांना ज्यावेळेस पीक विमा येतो आणि आपल्याला येत नाही, त्यावेळेस आपल्या एक तर लक्षात राहत नाही की आपण दोन हजार तेवीस ला तक्रार दिली होती का नव्हती. तर याच्यामध्ये आपल्याला एक पर्याय आहे, पीएमएफबीवाय वेबसाईटवर जाऊन आपण आपला आधार कार्डचा त्याच्यावर नंबर फिल करून त्याच्यात एक ओटीपी येतो आणि आपला पाहता येतं की आपण इंटिमेशन दिलं होतं का नव्हतं, आणि दिलं होतं तर कोणत्या खात्यावर आपले आणि कोणत्या पिकाचे पैसे आलेत आणि कोणत्या बँकेत गेलेत, ह्याचा सगळा डेटा हा पीएमएफबीवाय या पोर्टलवर उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दिली होती त्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. यामध्ये अजून एक असं करेक्शन आहे की ज्या शेतकऱ्यांची तक्रार चुकलेली होती त्यांना देखील पीक विमा दोन हजार तेवीसचा मिळालेला आहे. चुका अशा होत्या की बहात्तर तासापेक्षा आधीचा कार्यकाळ, त्यासोबत चुकीचं कारण, या सगळ्या गोष्टीला गृहीत धरून दोन हजार तेवीसचा पीक विमा दिला गेल्याचं समजत आहे. बीड तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये तो पीक विम्याच्या रकमा अशा मोठ्या संख्येने आल्यामुळे शेतकऱ्यांना आता असं वाटतं की आपण तक्रार केली होती वगैरे, तर त्यांनी ती तपासून घेण्यासाठी पीएमएफबीवाय या वेबसाईटवर जायचं आहे. दोन हजार तेवीस ला सोयाबीन, कापूससह इतर पीक पिकाचं जे नुकसानीचं प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळालेला आहे. त्यामुळं आपण तक्रार केली होती का नव्हती याचा एक एस एम एस असतो किंवा डोकेट I D असतो, तो ज्या शेतकऱ्याकडे असेल त्यांनी तपासून घ्यावे. अन्यथा पीएमएफबीवाय या वेबसाईटवर जाऊन देखील आपल्याला पीक विम्याची तक्रार केली होती का नव्हती हे बघता येईल. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या विनंती नंतर आपण युट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना सांगणार आहोत. विविध ग्रुप ग्रुप्स बनवले आहेत आणि त्याच्यावर आपण ही आता माहिती टाकणार आहोत. नक्कीच सबस्क्राईब करा मी म्हणेल, कारण जितकं जास्त सबस्क्राईब होईल तितकं जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ जाईल. धन्यवाद.